मित्रांनो औसा मतदारसंघामध्ये शंभर टक्के बुथ प्रमुख झाले शंभर टक्के बी एल ए झाले आता सोयाबीन काढणीचं सा काम चालू असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उभारला आहात सुषमाताई तई औसा मतदारसंघ इंग्लिशमध्ये म्हणतात ना हॉट केक आहे शिवसेनाच्या मशालीच्या चिन्हावर जो कोणी उभारला तो शंभर टक्के निवडून येणार असल्यामुळं इथं इच्छुकांची गर्दी झालेली आहे माझ सुद्धा शेवटचं एक नाव नाही मी पण इथन इच्छुक आहे वालमारा टाळ्या तर वालमारा मी का नये अकरा वर्ष जिल्हा प्रमुख राहिलो होतो आवश्याची पंचायत समिती दोन दोनदा त्यावेळेस ताब्यात आली होती विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना आपण बोलत असताना सहा सात जिल्हा परिषद सदस्य आले होते माझी सुद्धा इच्छा आहे की आता मी इच्छुक झालोय दोन सगळ्यात मला भेटा आता मी जेव्हा म्हणतो मी तर मला उद्धव साहेबांनी एका मीटिंग मध्ये बोललेलं बाब्य आठवतो हा सुष्मात उद्धव साहेबांनी एका मीटिंग मध्ये सुषमात असं सांगितलं की तुम्ही जिल्हा प्रमुख असता तुम्ही पदाधिकारी असता तुम्ही इच्छुक उमेदवार असता प्रत्येकाला असं वाटत की मला तिकीट मिळालं पाहिजे मी निवडून येणार प्रत्येकाला असं वाटत असते की माझी तर पर्सनॅलिटी बघत नाही कशी आहे माझी पर्सनॅलिटी एवढी चांगली आहे आई बापांनी बक्कड पैसा कमी थोडी राख लावायला आम्ही हरकत नाही मग मी निवडून येणार एवढे पदाधिकारी कार्यकर्ते करते शंभर टक्के पदाधिकारी भरलेले शंभर टक्के जागा भरलेले शंभर टक्के बिया झालेले सगळे पदाधिकारी असताना मी जर करामती करून तिकीट आणलं तर मी निवडून येणार अशी प्रत्येकाला खात्री असते पण माणूस जेव्हा जमिनीवर जातो तेव्हा परिस्थिती वेगळी असते आज आपली लढाई अभिमन्यू पवारशी आहे म्हणजे ह्या देश महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याची लढाई आहे असं कमी समजू नका अभिमन्यू नायक वागलाय आपल्या सगळ्यांना माहिती आहे मोदी महान उच्च आहे फडणवीस थोडा आहे पण हा लुचाच आहे ना हे ना आहे पण त्याला पप्पू त्याच्या तर घरी झोपून निवडून येत एवढं लक्षात ठेवा मी किती इच्छुक असलो तरी चालतंय पण त्याला पाडणारी व्यक्ती कोण आहे हे ठरण्याचं आपल्याला जम त्याला पाडणारी व्यक्ती कोण आहे हे तुमच्यासाठी त्याला पाडू शकत नाही म्हणून मी दोन मिनिटापूर्वी इच्छुक होतो आता अनिच्छुक आहे पण जे कोणी इच्छुक आहेत तो तो स्वतःच्या घरामध्ये जाऊन आरशासमोर उभारलं पाहिजे त्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या घरामध्ये आरशासमोर उभारून बघितलं पाहिजे आपण पाडू शकतो का प्रत्येकाला नसतो पण स्वतःच्या बद्दल स्वतःच मत खरं पाहिजे आपण जेव्हा पक्षासमोर एखादी मी निवडून येणार माझं एवढं आहे माझी विनंती आहे सगळ्यांना खोटं बोलू नका तुम्ही पक्षाला खोटं बोलताय स्वतःला खोटं बोलताय पक्षाची एक सीट गमावली जाण्याची शक्यता आहे आज एक एक सीटसाठी लढाई आहे आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय उद्धव साहेबांना तर आपल्याला मुख्यमंत्री करायचं असेल तर तुम्ही सर्व इच्छुकाने ठरवलं पाहिजे की आपल्याला कोणता व्यक्ती द्यायचा आहे त्याच्यामुळं एवढी एकच विनंती करायला मिळत थांबलोय बाकी इलेक्शन आम्ही म्हणू की काय वाढे काढायचे संतोष तुझ्यापेक्षा मला पैसे आहे माझ्या ऑनलाईन कुठं बसत होता मी कुठं बसत होतो हे तुला माहिती आहे त्याच्यामुळं बाकी गोष्टीचे तुम्ही टेन्शन घेऊ नका ताई इलेक्शन आल्यात ज्या दिवशी ताईचा दौरा लागला त्या दिवशी साहेबांना म्हणलं साहेब आवश्याची जागा आपल्याला मिळाली आहे म्हणूनच ताई आहे एवढी एवढी महत्वाची व्यक्ती असं कोणी पाठवत नाही ताईचा एक वीज महत्वाचं आहे ताई जर ही जागा आपल्याला सुटली नसती तर ताईच्या जागी दुसरं कोणतं आलं असतो ही जागा आपल्याला सुटते म्हणूनच ताईला इथं पाठवलं होतं साहेबांनी त्याच्यामुळं एवढं लक्षात ठेवा जागा आपल्याला कुठली आहे उमेदवार कोण द्यायचा येत आणि उद्धव साहेब ठरवणार पण जनतेच्या मनात काय पदाधिकाऱ्यांच्या मनात काय आणि लोकांच्या मनात काय हे पण तुम्ही जाणून घ्यावं आणि विचार करून आपण तिकीट द्यावा एवढंच बोतून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र